आटकून करते
काही नाही करीत, उगत रिकामा कशाला.
आणि मला म्हणते, बळतच म्हणते जा पंढरपूरला.
आता म्हणलं जा दिंडीत.
तिला नाही जायचं ना.
मला नाही जायचं ना दिंडीत.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस एस स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शिवानी, ऐ शिवानी, आवरा आवरायला घेऊन जरा लवकर आवर ना जरा.
वर.
मग काही टाइम असतो आवरायचा का नाही, का रोजच लेट? काल दुखत होतं ठीक आहे, आज दुखायला लागलं का?
नाही.
चक्कर आल्यासारखी होती मित्रांनो. म्हणायचे पॅन्ट सोडून द्या दर्शक, आमच्याकडं वाळू घालायसाठी जागा नाही आहे म्हणून ती पॅन्ट तिथं लावली.
हा ते
आता तुम्ही म्हणता गच्चीवर कोण जात नाही,
सगळ्याकडे जास्त.
तर गच्चीवर जाण्याचा विषय सध्या बंद केलेला आहे, कारण ही दोनदा पडली त्या पायऱ्यावरनं, म्हणून तिला जाऊ देत नाही मी वरती. म्हणलं नको जाऊ तू आता, बस झालं तो, नाही एखाद्या दिवशी हातबीत पाय मोडून घेशील.
हा.
हिला कसं माहिती आहे का, सुपरवायझरच्या निगराणीमध्येच काम करायला सांगतो आम्ही, असं सांगत नाही एकटीला काम करायला सांगत नाही.
हा.
एकटीला काम करायला सांगितलं की ती काय करती, काही ना काही गोळमेळ करून टाकती.
ते पॅन्ट अशी सरकल
आणि विषय काय आहे माहिती आहे का, आता आता तुम्हाला पुढं कळलंच, पुढं कळलंच तुम्हाला काय विषय चालू आहे.
सरकलं म्हणलं तर काय बिघडत का?
मम्मीचा आवाज येत असेल नाही का.
मला उभा राहावं लागल अशी सरकार.
बाकी सगळेजण मजेत असतील असं मी आप हे करतो आणि पुढच्या
लोकांनी बोलले का
हा.
व्हिडिओ सुरुवात करतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरपूर सारं करा. भरपूर आपले व्हिडिओ रेग्युलर पडत नाही आहेत, त्यामुळे जरा चॅनलचा विल्हेवाट लागायच्या मार्गावर दिसतोय मला.
बस.
पण काही विषय नाही, विल्हेवाट लागत असतो, चॅनलमध्ये कमबॅक परत होत असतो, काही टेन्शन नाही घ्यायचं.
लाईट लाव.
एवढं व्यवस्थित मस्त व्हिडिओला लाईट लावू का, हे लावू का, ते लावू का. काल बी व्हिडिओ शूट करताना मला तर लाईट लावती.
वर उठा लावून लाईट
अरे काय तुमचं, कोणाचा कोणाला मिळ नाही उगाच.
मला सगळं झाकणच लावून
टीव्ही दिसत नाही मला.
सासू म्हणते हे नको करू, सून म्हणते मला हे काय नाही. अरे काय काम आहे तुमचे, दोघाच्या मनामध्ये माझा पिट्टा पडा लागला. आणि हिचं मित्रांनो तुम्हाला सांगतो, हिचं काय झालं माहिती आहे का, हिचं वजन आता कमी होणार आहे. कारण ही काय करते माहिती आहे का, खात नाही. हिचं गाल बागा कशी झालीत आणि मग गाल बागा कशी झाली, साऱ्या घरातलं राशन मलाच लागत असं असं वाटतं, मला नाही मम्मीला आणि मला.
कमी.
बाकी हे दोघं जण नुसते गरीब दिसला का दिसते. तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा.
असं नसतं काय, लुकडा असल्यावर गरीब थोडी असत.
मग
गालवर असले लय श्रीमंत असत.
अरे खात्या पित्या घरचे माणसं वेगळे दिसते.
हा बस, नका लेक्चर.
मस्त खाणार आहे. शक्तिशाली कोण आहे?
हा.
नातीचे बाल दिसते आणि
हम्म.
चला माझ्यासोबत भांडणं करा.
हातीचे गाल दिसत असते.
अरे शक्तिशाली कोण आहे?
माझ्यासोबत माझ्यासोबत भांडणं करा, कोण रडतं बघून, कोण नाही रडत बघू.
आज थोडी असतं
हो,
चला.
हे लय महागात पडेल चॅलेंज.
मी एक चमाट ओढून समजत.
मग मग रडत बसन मित्रांनो, परत म्हणते टोमणे मारायचे नाही, तुला माहीतच नाही अजून काय विषय असतो तो.
चॅलेंजच काय? टोमणे मारायचे नाही. काय विषय काय, तुम्ही कशाला म्हणता मग शक्तिशाली काय?
तर मी काल रात्री लाईव्हला आलो होतो, पण थोड्याच वेळ आलो होतो, नंतर परत बंद केलं लाईव्ह.
आले होते अकरा वाजता.
हां, खूप लेट लाईव्ह आलो होतो, त्यामुळे लाईव्ह झालं नाही.
सगळे लोक झोपले.
तर लवकर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा, पहिले पोस्ट सोडा मग लाईव्ह येईन आता, म्हणजे येईनच लाईव्ह, डायरेक्ट बी येऊ शकतो, काही विषय नाही, हा सगळा मनाचा विषय आपला.
घे
लाईट गेली आमची आता, लईच ताप आहे बाबा, लाईट गेली. आणि आज सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत, आता नऊ वाजता पटपट पटपट,
साडेआठ वाजलेत का? नऊ वाजलेत ना.
हा तेच नऊ वाजायला लागले आता, पटपट पटपट आवरायचे, दुकानावर जायचे.
आणि बोटाचे नख कापा जरा,
बोट
व्हिडिओ व्हिडिओ काढा करू करून घ्यावं म्हणलं पहिले सकाळ सकाळी. आणि हिच्या शिवानी तुझं बोट नको दाखव, ते ते दाखव ना, ते
नख जाते पिठामध्ये.
हे हे नेल पॉलिश लावली तिने, नख लपवायसाठी नेल पॉलिश लावली.
हा
म्हणजे शिवानी किती हुशार आहे मित्रांनो बघा, नेल पॉलिश लावली, ते नख कापायचे तुला.
नाही, अ, हे कुठे नख दिसतेत का तुम्हाला?
मग हे नख नाही तर काय, हे बघा, हे नख नाही तर काय, हे मग हे बघा बरं दिसतात का?
तुमचे बघा बरं.
मग हा एकच वाढलेला आहे, बाकी नाही. हे आता कापलेत मी, हा एक वाढलेला असतो ना, हा एक वाढलेला आहे.
जेवले पण मला
ते बी आता हे काय खायचा थोडी हात आहे.
नाही नाही, वाढलेली आहेत का बघा, दिसतेत का तुम्हाला?
मग
नाही.
हे काय, हे हे ह्याच्यात कचरा जाऊन बसतो, ते पोटात जातो घाण. हट शी, किती घाणवाणी करते शिवानी तू.
तुमचे बघा पहिले, थोडं पण मळ नाही आत.
हम्म माझ्या बघा बरं, बघा बरं.
तुमचे बघा.
मला दिवसभर काम करावं लागतं इकडे तिकडे, कशात बी कुठं बी काही काम करतो मी रिकामी.
अरे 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 अरे,
ते का पीठ मळतो का?
मग मी पीठ मळतो का?
जेवण करे.
मग जेवण करतो, ह्या हाताने करतो. थांब, जेव्हा का बरं, हे कुठे हे सगळे नख कापलेले आहेत.
बरोबर आहे तुमचं.
मग
रात्री पोहे कोणी केले अकरा वाजता?
मी नाही केले ते, तो तुलाच माहिती आहे.
कांदा कोणी कापून दिला होता?
मम्मी काय येडी का रे, सारखं सारखं कांदा घालून कापला आणि पोहे कोणी केले ते, मी काय त्याचा हात घातला का? मग मी कोणचा हात वापरतो? राईट साईडचा हात वापरतो.
माहिती आहे.
कोणचा हात वापरतो मित्रांनो तुम्ही, कोणचा हात वापरता सांगा बरं? राईट वापरता का लेफ्ट वापरता? कोण कोण लेफ्टी आहे मग व्हिडिओ बघणारे, कोण कोण लेफ्ट आहे? लेफ्टी म्हणजे लेफ्ट हाताने काम करणार आहेत, ते मला कमेंट करा. म्हणजे आम्ही लेफ्ट आहे, आम्ही लेफ्ट आहे, आम्ही लेफ्ट आहे असं कमेंट करा. आणि बाकी काही नाही म्हणणार आहोत तुम्हाला. आता पुढं मी आता काय विषय चालू आहे ते दाखवतो, ऐका.
इसको देख.
इसको देखो, इसको काय देखो मग? अरे ते फोटो ज्याच्यासाठी लावला तेच नाही इथं.
हा मग तेच दाखवतोय ना.
मग उगाच इसको देखो इसको देखो, फोटो ज्याच्यासाठी लावला ना मित्रांनो तेच नाही इथं. त्याला बळजबरी बोलून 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 तिला
येईन ती सातव्या महिन्यात तुला येईन,
येणार आहे पुढच्या महिन्यात.
मी म्हणलं, तिला म्हणलं ये बाबा ये बाबा, तिचं असं आहे
पुढच्या महिन्यात येईन.
काय
सातव्या महिन्याचं तिला बी म्हणलं तिचं कार्यक्रम करायचा, ते बी ते ऐकत नाही.
ड्युटी त्याची.
जाऊ दे, ज्या त्याची इच्छा, ड्युटी करते ती.
मग ते जॉबमुळं तर एवढं लगेच जॉब चाललंच का, गव्हर्नमेंट ड्युटीला आहे, कायच बोला आणि काय नाही असं झालं. मी बोललो ना मित्रांनो कुठेतरी काहीतरी गडबड होऊन जाते, त्यामुळे मी बोल मी बोलणं स्टॉप केलेलं आहे.
हा तू लई बोलतो माहितीये.
मी डायरेक्ट व्हिडिओद्वारेच बोलतो.
करती बिचारी, काम करावं लागतं ना तिला.
आता व्हिडिओ काढतो, व्हिडिओमध्ये बोलत असतो, ज्या काही माझ्या मनामध्ये असते सरळ सरळ व्हिडिओमध्ये सीधी सीधी भाषा निघून जाते, कळलं?
बर. हम्म.
आणि असं बी नाही आहे की मी माझ्या तोंडाने माझ्याद्वारे किंवा तारीफ प्रशंसा करून घेत, त्यामुळे जे विषय तसं.
जेव्हा तिला यावं वाटेल तेव्हा येईन ती, जास्त कोणाला बळजबरी नाही करता येत.
हे बघा फॅमिली वकील तो आता कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला बाकीचे घडामोडी काय झाले ते तुम्हाला मेन मुद्दा कळेल, मग तुम्हाला कळेल की काय विषय आहे व्हिडिओ बघण्याचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक बी करा, सगळं करा. आणि इकडे कुठेतरी बेल आयकॉन असेल, तुम्हाला नोटिफिकेशन येत नसेल तर बेल आयकॉनवरती सगळ्यात आधी क्लिक करा आणि ऑल करा त्याला. ऑल केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन आणि कम कमेंट सेक्शनमध्ये कळवत जा की व्हिडिओ कसा वाटतो. आपल्या रेग्युलर टायमाला व्हिडिओ येईल आता, आता काही विषय नाही, रोज रोजच्या रोज व्हिडिओ पडेल असं मी तुम्हाला
दररोज आश्वासन देतो.
आश्वासन देतो रोज, पण आज पूर्ण करायचा प्रयत्न करेन, काही नाही टेन्शन घेऊ. हे बघा, हे दोघं जण बसले तिथं
मध्ये कचरा घेऊन बसले.
निघले होते मग.
कचरा घेऊन.
मग आता चालले होते, आता थैली माझी इकडे थैली, पप्पाच थैली चालले होते.
बाहेर कचरा टाक.
ठेवा ना बाबा, माझी इकडे थैली, म्हणजे ते पुस्तक जे करायला घरी आणले होते का ती बी थैली तिचीच.
ते पप्पानी
काही काम म्हणलं तरी ते तिचंच. आम्ही आम्ही नुसते रिकामे असतो बसलेले.
तुम्ही काय नुसते पैसे जमा करून घेता.
हम्म
तू पैसे टाक नाही अकाउंटला पहिले.
कशाचे पैसे काय काय
हे हे काम केलं याचे पैसे कोण देईन?
ते कशाला बाहेर काढायले आता.
हे हे काय हे काय
दाखवला नाही ती पुन्हा दाखवते पुन्हा.
हे बघा,
एवढे मोठे एवढे मोठे बुक केले तर अंधार पडल्याशिवाय ते प पडदा काढ ना.
दार हार
काय हे रात्री नाईटला एवढं काम केलंय.
रात्रीचं काम करावं लागतं मित्रांनो, ते लाईफ स्ट्रगल आहे, पण त्या लाईफ स्ट्रगलची कोणी किंमत करत नाही.
हे काय
सांगू गप्पा सांगणारे कसे लय गप्पा सांगते, पण त्या गप्पावरती लोकांना भरोसा बसतो, पण या लाईफ स्ट्रगलमधल्या गोष्टींवर कोणाला भरोसा बसत नाही.
हे बघा, हे असं आम्ही घरात हाताने, हाताची कारागिरी, हाताची कारागिरी म्हणते त्याला.
मग एवढे रात्रीचे पुस्तकं बनवलेत रात्रीत. मग हे प्रिंट तर काही नाही, प्रिंट आपल्या प्रिंटमध्ये निघून जाते, पण बाकीच्या गोष्टी तर बनवाव्याच लागतात ना.
हे बघा, हे असं रात्री केलं एवढं काम.
पुस्तकं बनवायचं, हे गोल्डनवाले पुस्तकं आहेत.
हम्म.
मग
आणि हे एवढं जाड पुस्तक बघा, करणं शक्य आहे का बघा.
किती जाड पुस्तक येते बघा.
एक
तुम्हाला कोणाला बनवायचं असेल ना तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. नवीन काही करायचं असेल तुम्हाला तर बाइंडिंग विषयात किंवा पुस्तकाविषयात आम्ही तुम्हाला मदत करू. मी आता ऑनलाईन तर काही करीत नाही, पण मला असं वाटायला का ऑनलाईनची बी सुविधा सुरू करावं. ऑनलाईनचं नाव टाकायचं का बाबा?
टाकतोय बाबा ऑनलाईन संपतो ना, ऑनलाईन ऑनलाईन टाकून ठेव.
बनवायचं का ऑनलाईन? पार्सलला तीस चाळीस रुपये खर्च लागतो पार्सलचा, पण बाहेरचे पण काही काम असेल तर घेता येतं.
त्यांचे का टाईम असतो ना, आपला टाईम असतो.
हां मित्रांनो, तुम्हाला जर ऑनलाईन पुस्तक वगैरे पाहिजे असेल तर सांगा नक्कीच, तुम्हाला
करतोय मी.
अजून एक कुठे ते अजून एक आहे.
मी सांगू.
झालं, एकच आहे, एकच आहे,
झालं संपलं ना त्यांचं?
पडली माझं पुस्तक.
हो,
झालं.
कसं करावं आता? ए शिवानी, त्या पडद्याला लटकू नको ना, पडशील तसं.
ए शिवानी,
हे बघा ही कशी लहान लेकरांनी करते मित्रांनो.
शिवानी एक पाणी आण बरं आपल्या गिलास.
मग हो आतमध्ये इकडे चल.
गिलास आण बरं गिलास मग मम्मी.
एनी प्रॉब्लेम?
मग एनी प्रॉब्लेम नाही, मी आता थांबतो. मी काय करणार आहे, तुझ्या मम्मीला फोन करून सांगणार आहे, मी लई अडवण करायला म्हणून.
काय रे तू घडी घडी मम्मीला फोन लावणार आहे, मम्मीला फोन लावणार आहे.
मग
ही काय तर लाव ना ती ही तिची मम्मी समजा.
मग
नंबर देऊ का?
हा ही तिची मम्मी म्हणलं
हा,
हे बघा कशी उठ
त्याला काय
इथं सांग,
बोलती मला, ही कशी काही
हीच माझी मम्मी म्हणलं आपण.
इथं सांगू शकता, इथं पप्पाला सांगू, पप्पाला सांगू शकता.
बोलती. हा हे व्हिडिओ बघत असेल ना, व्हिडिओद्वारे बरोबर माहीत पडन, व्हिडिओद्वारे बरोबर माहीत पडन ना, व्हिडिओद्वारे बरोबर माहीत पडन ना.
शिवानी,
मग
कशाला म्हणतात मग मला तसं?
इकडे बस ना, जरा लोटतो असं काय करायली?
उजड दिसत ना.
आणि आज लोक जेवण केल्याशिवाय बाहेर निघू नको पहिले, नाही तर दहा घंटे नका लागू
लाईट आली ना.
जेवण नाही ती काहून काय नव्हती तिला, काल
बाहेर निघायला.
नाही नाही
जेवायला नाही तर ज्या ज्याला पोटाला लागतं ते खाईन ती.
बी उपाशी बसली ती.
जेवते ना हो? काल जेवले नव्हते का थोडं थोडं?
हा. आता जेवण घे चल.
आता जेवण कर पोटभर.
जाऊ दे आता.
इथं तोंड बघा मित्रांनो कसं झालं, हे बघा चेहरा कसं झालाय. निव्वळ एखाद्या म्हाताऱ्या माणसाचा चेहरा झालाय, खात नाही काही नाही. म्हाताऱ्या माणसाचा तरी बरोबर आहे,
ताटात चुरून खाऊ घालतो का? चुरून खाऊ घालतो का?
म्हाताऱ्या माणसाचा चेहरा तरी बरोबर आहे. बघा किती गोरा गोरा आहे.
तुला चुरून खाऊ घालतो का? मी चार टाइम खाते, मी कोणाचं टेन्शन घेत नाही.
तुमचं बघा ना पहिलं.
मग ही कोणाचं घेते?
तुमचं.
हम्म. मी काय हाणतो का तुला दारू पिऊन अशा गोष्टी करायला? हम्म.
तुम्ही घरी लवकर येत नाही लवकर.
हम्म. बाबा किती वाजता घरी येतो तुम्ही?
मग आता काम असते तर काल
साडेआठ नऊला येतो नाही? हम्म.
सगळ्यात आधी पळत आम्ही त्याला
जेवायला टाइम नाही भेटला.
मग साडेआठला, साडेसात साडेआठलाच घरी येतो मी.
घरी थांबतो.
काल ते येऊन जेवण करून तिकडं आला आणि आम्ही उपाशीच होतो दिवसभर.
कोण?
कधी जेवले ते?
ए, नाही भाऊ, असं काही झालं नाही.
तू नाही जेवला का?
काहीच खाल्लं नाही त्यांनी.
नाही झालं ते बी.
दोन मिनिटं उभं राहिले, लगेच निघले.
ते पेपर आणून टाकायला आलता ना तू?
नाही, पण मी जेवलो कुठं?
मला ग्लुकोज आणून दिलं त्यांनी. कस तरी होत ते.
तू दरवाजा लाव आणि इकडे फ्रेम मध्ये मला तू उभा राहू नको. मी तुला आता परत
दिसत नाही ना.
केला अंधार आता. आता अंधार केला तुम्ही.
लाईट लावू का?
तुला काय करायचं, तू बस ना तिथं मम्मीच्या बाजूला. लहान लेकराच्या पलीकडे तिला सांभाळावं लागतं. हो ना,
बस.
लहानच.
आहे का? कशी बसली पाहिजे तिथं
हम्म.
बसलेला प्रॉब्लेम, उठलेला प्रॉब्लेम, खेळत बसलेला प्रॉब्लेम.
खेळत बसायला लहान आहे का तू? मग
काही करती.
मग काय काय करू?
मग किती अवघड काम आहे बरं तुमचं. तुम्ही लयच लाडून टाकलेलं आहे तिला. जास्त लाडू नका आता, बस झालं तिचं.
हो. लहान आहे ना म्हणजे.
हा, लय लहान बस झाली आता ती.
कम
लहान तर
बघा
तुम्ही जरा तर कमून मला.
तू कम तुला बोलत राहते.
शिल्लक नाही करा माणसाने.
जेव्हा मी ही साडी घालते का तेव्हा ती ते ड्रेस घालते, एकाच कलरचे घालते.
हे बघा, ह्या मॅचिंग मॅचिंग थोडी आहे ती.
मॅचिंग आहे ना मग. मग
हे काय
नाही का?
Grey colour.
हम्म.
ऍक्टिंग करते
काही नाही करीत उगत रिकामं कशाला.
आणि मला म्हणते, बळतच म्हणते जा पंढरपूरला.
हा तर म्हणलं जा दिंडीत.
तिला नाही जायचं ना.
मला नाही जायचं ना दिंडीत. तुला जायचं ना दिंडीत पायी पायी.
जा ना.
मी जाणार आहे बसने.
चला पप्पा, आपण दोघं.
हम्म. तू कुठं चालली पावसा पाण्याचं? तुला मला काम आहे तर.
तुम्हाला काम, तुमचं काम तुम्ही करा ना, आमचं काय करायचं तुम्हाला?
मग
बसने जाणार.
मी पप्पा जातो. तुम्हाला दोघांना लईच काम आहे तर जा दुकानातच बसा, तिथं तिथंच काम करा.
मी बसने जाणार आहे.
हा ते
पुढं
पंढरपूर.
मला पण यायचं.
पंढरपूर कुठं आहे बरं?
पप्पा, आपण जाऊ ना खरंच.
पंढरपूर.
आषाढीला जाऊ ना आपण. खरंच जाऊ पप्पा.
खरंच ना.
एक तर पंढरपूर आपल्या आनंद स्वामी मंदिरात आहे.
उद्या हा उद्या
तर मग ही जत्रा भरती एवढं मोठं, इथं कुठं गर्दी.
जाऊ ना पप्पा.
मी टाकलं होतं एकदा,
मग मला ध्यान
काय?
सोडा टाकला होता मीठ म्हणून,
नाही राहत, मला दिसत नाही ते ते बाजूला ठेवून
सोडा टाकला तो.
हो.
सोडा टाकला होता. मारायचा प्लॅनिंग करले का तुम्ही सगळे मिळून?
नाही तर मग अशा चपात्या झाल्या कसं तरी.
ते पहिल्या बाजूला ठेवून दी.
लाल चापा झाला तर लाल काय झालं काही कळाना बी नाही.
मग फेकून दिल्या.
हा फेकून दिले मग चपात्या.
मग
मग काय खाणार थोडी ते मीठ सोड्याच्या चपात्या. सोड्याच्या चपात्या कोण खातं? मिठात जागेवर सोडा टाकला तिने.
पहिले ते डब्बा बाजूला सरकायला लावा, नाही
मग सगळ्यात खतरनाक व्यक्ती आहे माहिती आहे का?
हो सरकत ना.
दिसत नाही कामाच्या टायमाला, चष्मा नसतो.
आणलं ते डबा इकडे, ते मी वाटीत काढून म्हणजे खेळतोय तो. तू वाटीत ठुशीन आणि पुन्हा तेच येईन हातात.
शिवानी सगळं ब्लेम तयार जाईन, एखादं खाल्लं पोटामध्ये गेलं ना तर मरतीन.
होईन पोटामध्ये आण आण लवकर, आण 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 आण.
नाही ना. हा
काय त्या चिठ्ठ्या काढायली कुठून काय काय.
एकदम खाण्याच्या जाग्यातच आहे ते.
तिकडे काय ठेवलं मग मंदिराकडे ठेवलं.
खाण्याच्या जाग्यात कुठे
जायचंय तुम्हाला पंढरपूरला?
नाही जायचं.
मी जाणार.
इथे ते पॉम्पलेट होतं ना, जा ना. हजार हजार रुपये मी भरतो, हजार रुपये भरतो ना.
नको आम्हाला, मी माझं जाणार, सेपरेट जाणार.
मला जायचंय
लेडीज लेडीज लोक आहेत तिथं.
लेडीजच आहे ते
अक्कलकोटला.
मग ते लेडीजसाठीच आहे ना सगळं ते, अक्कलकोट, पंढरपूर सगळं आहे त्याच्यात.
सगळं ते.
पप्पा त्याच्यात जाणार का?
सध्या नाही जाऊ.
हा
त्याच्यात जाणार का?
घ्या गिळून आणि चला कामाला.
तुम्हाला जायचंय का पंढरपूरला?
हा, जायचे ना मला.
तिथे जायचं.
तो काय
देव आहे ना, तिथं दर्शन घ्यायला.
अरे गर्दीत मरशीन चपशीन तर सापडणार बी नाहीस कुठं हरवली तर.
सापडे
मग
सापडते मी कुठून पण दिसेल मला.
हम्म
आपण नाही का एकदा तिकडं गेलो होतो आदमापूरला, तिकडं किती गर्दी.
आदमापूरपेक्षा बी जास्त गर्दी असते. आदमापूरपेक्षा बी जास्त पंढरपूरला गर्दी असते आता.
आदमापूरला काहीच नाही गर्दी, गावापट असतं
मग पूर्ण महाराष्ट्रातले लोक जातात तिथं, माहिती आहे का?
पण जायला पाहिजे एकदा बघून यायला पाहिजे सोहळा.
हा तेच ना, मला पण बघून यायचंय आपल्याला.
सोहळ्यामध्ये बाबा लय माणसं चांगला चांगली होती, माहिती आहे का?
उलट चांगली गोष्ट आहे ना.
मी बघणार आहे मला.
अरे देव मनात आहे,
लयच
देव मनात आहे, देव मनात.
हा
मंदिरात कोण आहे?
नका शोधू मला कुठे, मी तुमच्या मनात आहे, असं मला देव म्हणला रात्री स्वप्नात.
स्वप्नात. मंदिरात कोण आहे?
उचला बरं थैली.
माहित नाही का?
यांच्या पंचायत गप्पा ऐकायला कोणाला टाइम नाही. चला,
अरे आम्ही आमचं चाललं दुकानात.
काही बी आपलं डोकं लावते तो देव मनात येऊन.
सांगा बरं मित्रांनो, मम्मी खरं बोलते मी खरं बोललो?
आणि मंदिरात कोण आहे?
कमेंटमध्ये सांगा.
मम्मी आहे का?
आता हे व्हिडिओ बंद करायला लागलो, बघू आता यांचं निघालो.
मंदिरात शिवानी
हे बघा न नऊ वाजले आताच बाबा. चला Bye bye.
बाय बाय.
आता हे सगळे निघाले, आम्ही पण निघालो, तुम्ही पण
येडी येडी.
ए
कचरा आहे का ग?
नाही.
मस्तपैकी आपले आपले काम आवरा.
हे नारळ टाका, नारळ
आता मस्त जेवण वगैरे करताना व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा.
नारळ घे.
भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सबस्क्राईब, लाईक, शेअर काय करायचं तर करा.
हे कोण केलं? एवढूस नारळ आणत असते,
मम्मी तेवढंच भेटते सगळे नारळ,
एवढूस
ते पन्नास साठ रुपयात नारळ आहे.
कचरा तर फेकून द्यावा की.
नाही का, एकत्र सगळा जमा करून घेऊन चालू आता. इथं मी आता व्हिडिओ ठेवत आहे. भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा आहे काय नाही ते सांगा. बोल आता, बोल, चल तू बोल.
काय बोलायचं आपण नाही का?
चावी घेतली का? अय,
हा
हम्म.
चावी दिली?
माझ्याकडे नाही चावी.
दुकानची चावी. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये ना एक प्रँक करू मस्त, मला आयडिया आली.
बरं ठीक आहे, चला व्हिडिओ आता बंद करतोय. बोल ना आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटते ते सांगा. आम्हाला सपोर्ट करा. आणि आम्ही लाईव्ह आलो होतो रात्री.